Somwar शिवमुठीची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला चार सुन्या होत्या. तीन आवडत्या व एक न आवडती. एक न आवडती होती. आवडत्या सुनांना तो चांगला प्रतिपाळ करी. नावडतीला जेवायला उष्ट, नेसायला जाडं भरडं, राहायला गुराचं बेंड दिलं, गुरख्याचं काम दिलं. पुढं श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. ही राणी गेली. नागकन्या देवकन्या भेट झाली. त्यांना विचारलं, बाई बाई, कोठं जाता? महादेवाच्या देवळी जातो, शिवमूठ वाहतो. यांना काय होतं? भ्राताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीत जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी हिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्याचबरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय गो बायांनो, वसा कसला वसा वसता? आम्ही शिवमुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंधफूल घ्यावं, दोन बेलाची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा शिवा माझी मूठ ईश्वरा देवा असं तोंडानं म्हणावं. सासू सासरा दिरा भावा नणंद जावा भ्रतारा नावडती आहे आवडती कर रे देवा असं म्हणून तांदूळ व्हावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा निजू नये. उपवास नाही निभावला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल व्हावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी चौथ्या सोमवारी जव आणि पाचवा आला तर सातू शिवमुठी करता घेऊन जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं उपवास केला, मनोभावे पूजा केली, सारा दिवस उपवास केला. जावा ननंदा उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं, शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन झोपली. दुसरा सोमवार आला. नावडती घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढं रानात जाऊन नागकन्याबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा आवडती आहे आवडती कर रे देवा म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला, दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं, तुझा देव कोठे आहे? नावडती जबाब दिला, माझा देव फार लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटेकुटे आहेत, साप वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागं चालली. नावडते तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता. तिला काही वाटलं यांनी यांना काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात देत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या, देवकन्या ह्या सह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताचे खांब झाले. हंड्या गलास लागली. खांब हंड्या गलास लागली. स्वयंभू महादेवाची पिंडी झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडतीनं पूजा करू लागली. गंध फुल वाहू लागली. नंतर मुख घेऊन शिवा शिवा महादेवा माझी मोठी ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा ननंदा भ्राताला नावडती आहे आवडती कर रे देवा असं म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा.